हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब उरूस निमित्त महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने गलेफ अर्पण करण्यात आला. माननीय शुभम गुप्ता आयुक्त, माननीय आमदार इद्रिस नायकवडी यांच्या उपस्थितीत आज महानगर महानगरपालिका प्रशासन वतीने हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब उरूस निमित्त महानगरपालिका प्रशासन वतीने अनेक वर्षापासून चालत आलेल्या प्रथा इथे प्रमाणे गलेफ अर्पण करण्यात आला आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून सदरचा उरूस पंचक्रोशीत व देशामध्ये प्रसिद्ध आहे. माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी यावेळी बोलताना उरसामध्ये येणाऱ्या भक्तांचे स्वागत महानगरपालिका प्रशासन वतीने करून येणाऱ्या सर्व भाविकांच्या सोयी सुविधासाठी महानगरपालिका प्रशासन सज्ज असल्याचे यावेळी सांगितले आहे. उपायुक्त विजया यादव, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, महानगरपालिकेच्या सर्व विभागाचे कर्मचारी, अधिकारी यावेळी उपस्थित होते. आनंदी वातावरणात गलेफ अर्पण करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.